नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? पाच आणि सहा फेब्रुवारी <clears throat> म्हणजे शनिवार रविवार हा भारतीय मेन्स क्रिकेटच्या दृष्टीने जरा वेगळा आणि महत्त्वाचा ठरणार आहे. पहिल्यांदा मी पाच तारखेबद्दल बोलतो, कारण पाच तारखेला वेस्ट इंडिजमध्ये भारत विरुद्ध इंग्लंड अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपची फायनल मॅच होणार आहे. आपल्याला माहिती आहे की अंडर नाईन्टीनच्या पोरांनी धमाका केलेला आहे. सेमीफायनलमध्ये ऑस्ट्रेलियाला हरवताना कॅप्टन यश धुलनी क मारलेली सेंचुरी, त्याला र शेख रशीदनी दिलेली साथ, विकी ओस्तवालनी काढलेल्या विकेट, हंगरगेकरनी केलेली छान बॉलिंग, या सगळ्या गोष्टी आपण पेपरातनं वाचत आलेलो आहोत. गेले कित्येक वर्ष भारतीय एकोणीस वर्षांखालचा संघ हा वर्ल्ड कपमध्ये अप्रतिम कामगिरी करत आलेला आहे. युवराज सिंगपासनं जर का मालिका लक्षात घेतली तर युवराज सिंग झाला, त्याच्यानंतर स्वतः Virat Kohli मध्ये आला, त्याच्यानंतर पृथ्वी शॉ आला आणि आता यश धुलच्या अंडर मला वाटतं भारतीय संघ अप्रतिम कामगिरी करत आहे. Ninety nine point nine percent भारतीय संघ हा हा वर्ल्ड कप परत एकदा भारताकडे खेचून आणेल असं माझं मला मन सांगतंय. आणि त्याला कारण असं आहे की सगळे खेळाडू एकमेकांना धरून खेळतायत, कुणी कोणावरती ओव्हरपॉवर करायला जात नाहीये. मिडल ऑर्डर, ओपनिंग बॅट्समन सगळेच जण जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत आणि त्याबरोबर बॉलिंगला व्यवस्थित धार आहे. क्रेडिट द्यायला पाहिजे ऋषिकेश कानिटकर आणि साईला. त्याचं कारण या दोघांनी मिळून भारतीय संघाला मस्त मार्गदर्शन केलं आणि अर्थातच नॅशनल क्रिकेट अकॅडमीचा नवीन अध्यक्ष व्ही व्ही एस लक्ष्मण हा सुद्धा या दोघांच्या बरोबर आहे. त्यामुळे या साईराज बहुतुले, ऋषिकेश कानिटकर आणि व्ही व्ही एस लक्ष्मण मिळून अंडर नाईन्टीनच्या पोरांना मस्त मार्गदर्शन करतायत आणि पोरं बिनधास्त आणि बेधडक क्रिकेट खेळतायत. माझं लक्ष थोडंसं या मॅचकडे जास्त असायचं अजून एक कारण आहे. त्याचं कारण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची तीन मुलं, मी महाराष्ट्राची मुद्दाम म्हणत नाही कारण त्याच्यात मुंबईची पण मुलं येतात, विदर्भाची पण मुलं येतात. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनची तीन मुलं या अंतिम सामन्यामध्ये नुसती भारतीय संघात नाही आहेत तर अकरात खेळणार आहेत ते. एक आहे विकी ओस्तवाल, जो लेफ्ट आर्म स्पिनर आहे, लोणावळ्याचा ओरिजिनल खेळाडू ज्याला वडिलांनी खूप साथ दिली आहे आणि त्याला क्रिकेटर म्हणून पुढे येण्याकरता मदत केलेली आहे. दुसरा आहे कौशल तांबे, ज्याचे वडील अँटी अँटी टेररिस्ट ए टी एसचे एक मोठे पोलीस अधीक्षक आहेत आणि त्यांनी सुद्धा मुलाला जबरदस्त पाठिंबा दिलेला आहे उच्च लेवलचं क्रिकेट खेळता यावं म्हणून. आणि राजवर्धन हंगरगेकर हा तर उस्मानाबादसारख्या एका वेगळ्या जिल्ह्यातनं तो पुढं आलेला आहे, कष्ट करून आला आहे आणि त्याचेही जे कोच आहेत त्यांनी त्याच्यासाठी अपरंपार मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे ही तिन्ही मुलं अकरात खेळणार आहेत याचाही मला आनंद आहे आणि ते उगाच अकरात खेळत नाही आहे, त्यांची कामगिरीच तशी आहे. कारण मला वाटतं बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये हंगरगेकर, विकी ओस्तवाल यांनी झकास बॉलिंग केलेली आहे आणि मिडल ऑर्डरमध्ये येऊन कौशल तांबेनी सुद्धा योग्य वेळी योग्य फलंदाजी केली आहे. इतकंच नाही तर चांगली बॉलिंग, चांगली फिल्डिंग करून सुद्धा त्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे भारत विरुद्ध इंग्लंड हा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपचा फायनल चा सामना हा मस्त रंगणार आहे आणि भारतीय संघाला आपल्या सगळ्यांतर्फे आपण शुभेच्छा देऊयात. हा वर्ल्ड कप भारतामध्ये आला तर त्यासारखी आनंदाची गोष्ट असं नसेल. आता गोष्ट करूयात आपण सहा तारखेला असणाऱ्या भारत विरुद्ध West Indies या मेन्सच्या मॅचची. हे सुद्धा एक नवीन पर्व चालू होत आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की Virat Kohli आता वन डेचा कॅप्टन नसणार आहे. टी ट्वेंटीची कॅप्टनशिप त्यांनी सोडली, वन डेतनं त्याला काढण्यात आलं आणि त्यांनी टेस्टची सुद्धा कॅप्टनशिप सोडलेली आहे. Rohit Sharma हा आता पूर्ण वेळ कॅप्टन हा अंडर नाय अंडर नाईन्टीन नाही सॉरी वन डे टीमचा राहणार आहे. त्यामुळे ही जी मालिका आहे याला एक वेगळं महत्त्व आहे. तीन ज्या मॅचेस आहेत तिन्ही मॅचेस वन याच्या मोटेराच्या म्हणजे मोदी स्टेडियमवरती अहमदाबादला होणार आहे. भव्य दिव्य असं हे स्टेडियम आहे. फक्त ह्याच्यामध्ये अजून प्रेक्षकांना परवानगी नाही आहे, त्यामुळे प्रेक्षक दिसणार नाही आहेत, पण हे स्टेडियम, याचा आउटफील्ड, या सगळ्याच गोष्टी खास असतील. याचा आउटफील्डसुद्धा पाटणकर नावाच्या एका माझ्या मित्रांनी बनवलेलं आहे. ते आउटफील्ड हे इंटरनॅशनल स्टँडर्डचं आउटफील्ड तुम्हाला ग्राउंड बघितल्यानंतरच कळेल, मला सांगायची वेळच येणार नाही. भारतीय संघाबद्दल थोडंसं बोलूया. एवढी सगळी प्रिकॉशन घेऊन सुद्धा, काळजी घेऊन सुद्धा, बायोबबलमध्ये राहून सुद्धा भारतीय संघातल्या चार खेळाडूंना कोरोनाची बाधा झाली. हा कोरोना सगळ्यांचा छळ करतोय. मला ऋतुराज गायकवाडचा खास करून वाईट वाटतंय. त्याचं कारण सुरुवातीला तो दुबईमध्ये I P L खेळायला गेला, त्याला कोरोनाची बाधा झाल्याचं लक्षात आलं. इकडं सुद्धा एवढी काळजी घेऊन सुद्धा त्याला कोरोनाची बाधा झाल्याचं लक्षात येत आहे. त्यामुळे त्याला खेळायला कधी मिळणार हा एकदा परत एकदा प्रश्न उभा राहिलेला आहे. कारण इतक्या सुंदर Batting च्या फॉर्ममध्ये असताना ऋतुराजला आत्ता भारतीय संघाच्या निळ्या जर्सीमध्ये खेळताना आपल्याला बघता येत नाहीये, याचं मनोमन वाईट वाटतं. शिखर धवन आहे, सैनी आहे, ह्या खेळाडूंना सुद्धा करोनाची बाधा झालेली आहे. त्यामुळे ऐन वेळेला ईशान किशन असू देत, मयंक अगरवाल असू देत, याला संघामध्ये पाचारण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे अकरा कोण खेळतील हे बघायला लागेल. पण मला वाटतं अकरा कोण खेळतील आणि याच्यापेक्षाही भारतीय संघाची आता पुढच्या एक वर्षाच्या म्हणजे जो वर्ल्ड कप भारतामध्ये होणार आहे, मुख्य वर्ल्ड कप, त्याच्या तयारीकडे वाटचाल कशी होतीये हे खरं रोहित शर्माच्या अंडर बघायला लागणार आहे. त्याचं कारण Rohit Sharma सगळ्या खेळाडूंना मनमोकळं क्रिकेट खेळायची परवानगी देतो, प्रोत्साहन देतो. त्याचा परिणाम भारतीय संघावरती काय होतोय बघायला लागेल. भारतीय संघामध्ये नवीन स्पिनर घेतला आहे, जसा रवी बिश्नोई आहे की वेगवान लेग स्पिन टाकतो तो, नुसती लेग स्पिन टाकत नाही, वेगवान लेग स्पिन टाकतो, जो आत्ताच्या जमान्यामध्ये चांगला अस्त्र म्हणून वापरलं जाऊ शकतं.
फास्ट बॉलिंग डिपार्टमेंटमध्ये भुवनेश्वर कुमारचा फॉर्म गेल्यामुळे आपल्याला बघायला लागेल की आपल्याकडे नवीन चेंडू टाकायला शमी आहे, बुमरा आहे, पण त्याच्याबरोबर अजून कोण बॉलर, दीपक चहर आहे, पण त्याच्याबरोबर अजून कोण बॉलर उदयाला येऊ शकतो. सैनीचा सुद्धा तो मध्ये भारतीय संघाच्या बाहेर गेला, आत्ता त्याला परत यायला मिळालेलं होतं आणि नेमकं त्याला करोनाची बाधा झाली, त्याच्याबद्दलही मला वाईट वाटतं. ऑलराऊंडरची जी अजूनही एक जागा आहे, शार्दूल ठाकूरनी बऱ्यापैकी त्याला न्याय दिलेला आहे, पण तरीही भारतीय संघाचा ऑलराऊंडर शोधण्याचा जो शोध आहे तो अजून तरी संपलेला नाही आहे. कोण खेळाडू त्याला न्याय देऊ शकतो हे बघायला लागेल. व्यंकटेश अय्यरकडनं सुद्धा अपेक्षा आहेत, त्याला संधी मिळाली साऊथ आफ्रिकेमध्ये, त्याचं त्याला सोनं करता आलं नाही, ही गोष्ट मला थोडीशी खटकली. ऋतुराज गायकवाडला बरं होऊन परत खेळायची संधी कधी मिळते हेही बघायला लागेल. West Indies ला कमी लेखायला नको, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. आत्ताच इंग्लंडला त्यांनी मायदेशामध्ये हरवलेलं आहे. अट्टीतट्टीच्या सामन्यामध्ये जेसन होल्डरनी चार बॉलमध्ये चार विकेट काढून संघाला विजेतेपद मिळवून दिलेलं होतं. या सगळ्याचा जर का विचार केला तर भारतातल्या टकाटक Batting विकेटवरती West Indies च्या खेळाडूंनी जर का त्यांचा मूळ आक्रमक खेळ केला, टकाटक Batting केली, मोठे फटके मारायला त्यांनी सुरुवात केली आणि ते त्यांचे लागू लागले, तर ही हा संघ भारतीय संघाला सुद्धा टक्कर देऊ शकेल असा एक माझा अंदाज आहे. परंतु खरी गोष्ट ही आहे की रोहित शर्माला पूर्ण वेळ कॅप्टनशिप मिळाल्यानंतर संघावरती त्याची पकड कशी जमते, तो खेळाडूंना प्रोत्साहित कसं करतो. राहुल द्रविडला साऊथ आफ्रिकेमध्ये थोडासा सेटबॅक आला, आपण सिरीज हारलो, वन डेही हारलो, टेस्टही हारलो, त्याचा आता पाठपुरावा करून राहुल द्रविड चुकांमध्ये सुधारणा करून भारतीय संघाकडनं योग्य कामगिरी कशी घडवून आणतो हे सुद्धा बघायला लागेल. या सगळ्या अर्थाने पाच आणि सहा तारीख, पाच आणि सहा फेब्रुवारी शनिवार रविवार हे आपल्यासाठी महत्त्वाचे राहणार आहेत. त्यामुळे जसं भारतीय संघाच्या खेळाकडे आपण लक्ष देऊयात, तसंच लक्ष अंडर नाईन्टीनला आपली टीम काय करते याच्याकडे सुद्धा लक्ष देऊयात. त्यामुळे तुमची मतं काय आहेत, तुम्हाला रोहित शर्माबद्दल काय वाटतं, तुम्हाला भारतीय अंडर नाईन्टीन टीमबद्दल काय वाटतं, मला जरूर कळवा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.